नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि
पाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खा.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे.
होता. लक्षात घ्या. तुम्हाला हेही माहिती असावं की पूर्व परंपरेत राजेशाही होती आणि त्या राजेशाहीचा शुद्धोधन राजा म्हणजे बुद्धाचा वडील हा पण राजा होता. त्याची नगरी ही कपिलवस्तू होती, जी आता हिमालयाच्या पायथ्याशी आहे, जे नेपाळ जिथं बॉर्डर आहे तिथं. तर मग शुद्धोधन राजा एवढा होता. आता राजा शिवाजी महाराज किती मोठे होते, तो एक राजा होता नाही का. एक निजामाचं राज्य बघूयात, निजाम हैदराबाद पासून आपल्या मराठवाड्यात होतं. तसं शुद्धोधन राजाचं राज्य जिथे होतं त्या राजाच्या दरबारामध्ये दरवर्षी एक उत्सव असायचा. म्हणजे आपल्याकडे पण असतो ना कधी कधी नाही का, संदल असतो, आवाटीचा संदल असतो नाही का.
मुसलमानाच्या धर्मात ते रोजाचा महिना असतो, तसंच सिद्धार्थ गौतम बुद्धाचं जे राज्य होतं म्हणजे शुद्धोधन राजाचं, तिथे एक उत्सव होता, त्याला ओक्क मंगल असं म्हणतात, ओक मंगल म्हणून. तर त्यावेळेला सात दिवसाचा उत्सव असायचा, सगळ्या नगरीतल्या लोकांना बोलवलं जायचं आणि त्या ठिकाणी सात दिवस हा उत्सव चालायचा. मग त्या पद्धतीने पारंपरिक खेळ वगैरे काय काय असेल. मग एक दिवस असा आला की त्या दिवशी उत्सवाच्या शेवटच्या दिवशी शुद्धोधन राजा आणि महामायेचा एकांत झाला. त्यावेळेला गर्भधारणा झाली कुणाला? सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या आईला. तोही दिवस आषाढ पौर्णिमेचा होता. अशा वेगवेगळ्या घटना त्या दिवशी घडल्या आणि त्या सगळ्या घटना आषाढ पौर्णिमेला घडल्या. म्हणून त्या दिवसापासून आश्विन पौर्णिमेपर्यंत तीन दिवस बुद्धाच्या त्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा प्रयत्न त्यावेळचे भिक्खू संघ करत होते. भिक्खूंना बुद्ध म्हणाले की पावसाचे दिवस आहेत भिक्खूंनो, आता पावसात तुम्ही इकडे तिकडे जाण्यापेक्षा लोक घरी असतात तेव्हा अशी गावं निवडा की ज्या ठिकाणी कुणीच जात नाही त्या ठिकाणी जावा आणि मला जे ज्ञान प्राप्त झालं, माझ्याकडून जे तुम्ही ऐकलं तर ते लोकांना सांगा. ती जी गोष्ट आहे, ती जी परंपरा आहे, ती परंपरा आपल्या देशामध्ये जोपर्यंत बुद्ध धम्म होता, तुम्हाला माहिती आहे की इसवी सन पूर्व पाचशे पाचशेव्या शतकामधून म्हणजे पाचव्या शतकापासून, इसवी सन पूर्व म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्म जेव्हा झाला त्याच्या पूर्वीचा कालखंड म्हणजे इसवी सन पूर्व आणि त्याच्यानंतरचा कालखंड म्हणजे पुष्पमित्र शुंगाने जेव्हा
आहे. मी जरी गोसावी समाजाचा असलो तरी ज्या गौतम बुद्धांनी विश्वाला शांततेचा संदेश दिला त्या शांततेला संपूर्ण जगाला त्याची गरज आहे. म्हणून विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि त्यांचे गुरु महात्मा फुले असतील, संत कबीर असतील आणि तथागत गौतम बुद्ध असतील, या सर्वांच्या विचारांची गरज तुम्हा आम्हा सर्वांना आहे. आणि आज ह्या विचारांचा सोहळा या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट झाला, त्याबद्दल सर्व मार्गदर्शकाचं आणि तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
अतिशय खडतर प्रवासामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं जीवन अतिशय त्याग करून आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी काहीतरी करेन हा उद्देश आपण त्यांच्या मनामध्ये ठेवून या देशातील तमाम बहुजनांना, तळागाळातल्या लोकांना जागृत करण्यासाठी साठी बाबासाहेबांनी जे महान कार्य केलं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आता हे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत परांड्यावरून, यांनी वारंवार सांगितलं की बाबासाहेब म्हणाले होते की मी संपूर्ण भारत बौद्धमय करेन. आताच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक खेड्यात आता तुम्ही विचार करा, पन्नास वर्षापासून पाठीमागं प्रत्येक दहा वर्षाला बदल होत चाललाय.
शिक्षक भेटतील, पण शिक्षक भरपूर झाले, पण भगवान होळेंच्या मुलाने शिक्षण घेऊन शिक्षक होऊन आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व मला कळालं, माझ्या जवळच्या माणसाला, गावातल्या माणसाला, शेजारच्या माणसाला कळावं म्हणून जे प्रयत्न चालू आहेत, सर्वात जास्त धन्यवाद मी त्यांना देतो. इथून पुढच्या काळामध्ये आता ह्यांनी बऱ्याचशा गोष्टीला हात घातला. त्यांनी एक गोष्ट, एक विषय सांगितला की टीव्हीवर काय काय चालतं.
सुखी होंतु. सब्बे सत्ता. सुखी होंतु. सब्बे सत्ता.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्म ज्योत लावली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे.